नमस्कार, मी अजिंक्य दंडवते, metro news आपलं स्वागत. अधिक माहिती आणि बातम्यांसाठी आमच्या metro news dot co dot in या वेबसाईटला नक्की भेट द्या. भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचा घात झालाय. आमचं सरकार सत्तेवर आल्यास या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना शिक्षा करू असं प्रतिपादन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलंय. कर्जत इथल्या rashtravadi काँग्रेसच्या परिवर्तन मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीप वळसे पाटील, दादाभाऊ कळमकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, महिला जिल्हाध्यक्षा मंजुषा गुंड, तालुकाध्यक्ष काकासाहेब तापकीर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी केलं. यावेळी बोलताना मुंडे म्हणाले की या देशातील जनतेला भाजपनं लुटलंय. जनधन योजनेमध्ये खाते उघडलेले गरीब जनता खात्यावर पैसे येतील या आशेनं बँकेत हेलपाटे मारतायत. गर्दीत उभं राहून खातं उघडलं, परंतु या सरकारनं या गोरगरीब जनतेची घोर निराशा केली. अच्छे दिन कुणाला आले हे समजलंच नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफीमध्ये फसवलंय, शेतीमालाच्या भावात फसवलंय, त्यांना शेतकरी ही जात नष्ट करायची आहे. महागाईने डोकं वर काढलंय. निवडणुका जवळ आल्या नसल्या तर पेट्रोलच्या दरानं शतकही ओलांडलं असतं, असंही मुंडे म्हणाले. कॅमेरामन दिलीप अनारसेसह प्रतिनिधी मिलिंद राऊत.